नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी कॉर यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून RTE admission बद्दल जाणून घेणार आहोत की RTE admission अंतर्गत लवकरच अर्ज करायला सुरुवात होणार आहे. या आठवड्याच्या लास्ट आठवड्यात किंवा या महिन्याच्या लास्ट आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यात लवकरच अर्ज हे सुरुवात होणार आहे भरायला. तर या अंतर्गत जी काय आपल्याला डॉक्युमेंट महत्वाचे असतात आपल्या बालकाचं ऍडमिशन करण्यासाठी, म्हणजे RTE अंतर्गत आपल्या मुलाला मोफत शिक्षण दिलं जातं आणि एखाद्या चांगल्या स्कूलमध्ये जर त्याला लाभ मिळत असेल तर चांगलं शिक्षण त्याला मिळू शकतो. याच्यासाठी RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन असं म्हटलं जातं. या राईट टू एज्युकेशन अंतर्गत खूप महत्वाची जी काही बाब आहे म्हणजे आपल्या मुलाला चांगलं शिक्षण पण मिळतो आणि फ्रीमध्ये हा शिक्षण पूर्ण केला जातो. तर अशा प्रकारचा हा राईट टू एज्युकेशन आहे. तर या अंतर्गत जी काही डॉक्युमेंट लागतात ते अगोदरच तुम्हाला काढायचे आहे, कारण की तुम्ही ऐन वेळेवरती जी काही डेट फिक्स होईल त्यावेळेस जर तुम्ही डॉक्युमेंट काढाल तर जी काही डेट असते ती अगोदरच होऊन जाते आणि आपल्या मुलाचा जो काही ऍडमिशन आहे तो असाच राहून जातो. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच जर ही माहिती मिळाली तर तुम्ही लगेच तुमच्या डॉक्युमेंट काढायला सुरुवात कराल आणि ज्यावेळेस डेट निघेल त्यावेळेस डायरेक्टली तुम्ही फॉर्म भरू शकता. तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचे की ऑनलाईन प्रवेश भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीच सगळे डॉक्युमेंट तुम्हाला काढावे लागणार आहे. त्याच्यानंतर नोंद ही घेतली जाणार नाही तसं म्हटलेलं आहे. म्हणजे सर्वात प्रथम बालकाच्या आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचे पुरावे कागदपत्रे तुम्हाला अगोदरच काढायचे आहेत. तर इथे काही तपशील आहे की वंचित गटातील जे काही बालकामधील प्रवर्गाचा समावेश आहे ते अशा प्रकारे आहे की काही वेगवेगळ्या जाती आहेत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, अ भटक्या जमाती, भटक्या जमाती, क अ ब अशा ज्या काही इतर मागास, विशेष मागास प्रवर्गातील जाती आहेत त्यांना कशा प्रकारे लाभ आहे. त्याच्यानंतर दिव्यांग बालके असतील, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके असतील, कोविड प्रभावित बालके असतील, अनाथ बालके असतील, तर त्यांचा घटक काय आपण पाहणार आहोत की सर्वप्रथम जर बघितलं वंचित जात संवर्गातील बालकाला फक्त वंचित असल्याचं प्रमाणपत्र हा लागणार आहे वडिलाचे किंवा बालकाचे. त्याच्यानंतर नंबर 2 काय आहे की वैद्यकीय प्रमाणपत्र फक्त दिव्यांगांना लागणार आहे 40%. त्याच्यानंतर HIV बाधितांना जे काही जिल्हा शल्य चिकित्सक, जे काही जिल्हा शासकीय रुग्णालय असेल त्याचे प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर कोविड अंतर्गत जर बालकाची आई किंवा वडिलाचा मृत्यू झालेला असेल तर याच्यामध्ये तुम्हाला काय द्यावं लागणार आहे की जर मृत्यू झाला असेल तर एकतर मृत्यू प्रमाणपत्र आणि जो काही कोविडमुळे आजारी झालेला आहे त्याचा एक सर्टिफिकेट मिळतो, तो एक सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर अनाथ बालके जर असाल तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे, जी काही अनाथ बालके आहे ते अनाथालयाची बाल सुधारगृहाची कागदपत्रे ही ग्राह्य धरण्यात येतील किंवा जे काही त्यांच्या सांभाळ करत असतील त्यांना त्यांचा हमीपत्र सुद्धा याच्यामध्ये घेतला जाणार आहे. जे कोणी त्यांचा सांभाळ करत असतील तर त्यांचा हमीपत्र हा सुद्धा आवश्यक राहील. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकास वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकास येतात त्यांना 3 वर्षाचं उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. त्याच्यानंतर घटस्फोटित महिलांना काय लागेल तर घटस्फोटित महिलांना रहिवासी लागणार आहे, त्यांच्या बाळासाठी रहिवासी लागणार आहे. त्याच्यानंतर न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला, न्यायप्रविष्ट जे काय आता सध्या चालू असलेलं न्यायप्रविष्ट असेल त्यांच्या मुलासाठी सुद्धा रहिवासी लागणार आहे.
त्याच्यानंतर जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असलेल्या बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला लागेल. याच्यामध्ये अजून एक माहिती देण्यात आलेली आहे की जर बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र सुद्धा लागेल, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. घटस्फोटित महिलामध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे, पण बघितलं नाही की एक थोडा फास्टमध्ये आपण हा व्हिडिओ बघत होतो. तर घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा किंवा बालक जर वंचित गटातील असेल तर बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र हे लागणार आहे. मित्रांनो, जर घटस्फोटित महिला असेल आणि तो जर बालक वंचित गटातला असेल तर त्याला जो काही डॉक्युमेंट लागणार आहे तो कास्ट सर्टिफिकेट त्याच्या वडिलाचा आणि रहिवासी लागेल. त्याच्यानंतर नववा ऑप्शन आहे विधवा महिला. विधवा महिलेला पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे लागेल किंवा विधवा महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी सुद्धा चालेल किंवा त्याच्या वडिलाचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास बालकाचा आईचा उत्पन्नाचा दाखला. जर बालक हा उत्पन्न म्हणजे बालका जर हा दुर्बल घटकातला असेल तर त्याला उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागू शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा आणि रहिवासी हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी तर लागतीलच. परंतु याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे, जर आधार कार्ड काढायला दिलं असेल आणि आधार कार्डाची जर पावती तुमच्याकडे असेल तर त्या पावतीवरती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर 90 दिवसाच्या नंतर तुम्ही तो आधार कार्ड शाळेमध्ये जमा करू शकता. जर फॉर्म भरल्याच्या नंतर ज्या शाळेत नंबर लागेल तिथे तुम्ही ऍडमिशन घेताल, तिथे आधार कार्ड तुम्हाला जमा करायचं आहे. त्याच्यानंतर जन्मतारखेचा पुरावा जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी सेविकेकडून घेऊ शकता आणि जर शहरात राहत असाल तर मनपा याच्याकडून घेऊ शकता. त्याच्यानंतर रहिवासीचा दाखला, रहिवासीचा दाखला वास्तव्याचा पुराव्यासाठी तुम्ही काय देऊ शकता तर रेशन कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा वीज, टेलिफोन बिल देयक, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स देयक इत्यादी डॉक्युमेंट तुम्ही रहिवासीच्या पुराव्यामध्ये देऊ शकता. तर अशा प्रकारची डॉक्युमेंट तुम्हाला ही अगोदरच मी या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो, की ऐन वेळेवरती तुम्ही डायरेक्टली फॉर्म भरायला जाऊ शकता अशी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की ज्या दिवशी डेट निश्चित होईल की या दिवसापासून RTE चे फॉर्म भरायला सुरुवात होत आहे त्या दिवशी तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता, कारण की ही माहिती तुम्हाला अगोदरच देत आहे. ते डॉक्युमेंट तुमच्याजवळ सगळे असले की तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता पोर्टलच्या माध्यमातून, म्हणजे जवळच्या CSC केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. तर ती तुमची डेट चुकणार नाहीये. कारण की काही लोकांचं कसं असतं, काही पालकांचं कसं असतं की आपण डॉक्युमेंट काढत नसतो आणि ऐन वेळेवरती डेट असते आणि ऐन वेळेवरती आपण जे काही डॉक्युमेंट काढायला देतो त्यावेळेस ती डेट लवकर म्हणजे आपले डॉक्युमेंट येत नसतात आणि त्यामुळे आपल्या जो काही बालकाचा ऍडमिशन आहे तो तसाच राहतो. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या माध्यमातून जो काही RTE चा ऍडमिशन आहे तो लवकरच आता चालू होणार आहे आणि या माध्यमातून तुम्ही जो काही हा तुमचा बालकाचा ऍडमिशन घेणार आहात त्याच्यासाठी ही डॉक्युमेंट तुम्हाला अगोदरच तयार ठेवायचे आहेत आणि या अंतर्गत तुम्ही तुमच्या बालकाला एक त्याच्या भविष्यासाठी चांगला ऍडमिशन घेऊ शकता. जर पात्र लाभार्थी जर ठरला तर त्याला फ्रीमध्ये ॲडमिशन दिलं जाणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं शिक्षण त्याला मिळणार आहे. तर या अंतर्गत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहात. जे काही डॉक्युमेंट आहेत ती तुम्ही बघितलेली आहातच, तर ही डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायची आहेत. एक फाईलमध्ये तुम्ही किंवा तुमच्या घरामध्ये व्यवस्थितपणे हे डॉक्युमेंट वेगळ्या बाजूला ठेवू शकतात. ज्यावेळेस जी काही डेट निघेल डायरेक्टली तुम्ही तुमच्या बालकाचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, आपण एक अशा प्रकारचा व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न केला आहात. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.